भारतासारख्या बहुविविधता किंवा धार्मिक दृष्टिकोनातून विविधता असलेल्या देशामध्ये धर्मनिरपेक्षता हे जे तत्त्व आहे, या तत्त्वाची नितांत आवश्यकता होती. परंतु भारताची जी मूळ राज्यघटना आहे, या मूळ राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता हा जो शब्द आहे, या शब्दाचा समावेश केलेला नव्हता. वास्तविक घटनेच्या पंचवीस ते अठ्ठावीस या कलमामध्ये धर्मनिरपेक्ष तत्वाशी संबंधित असलेल्या अनेक तरतुदींचा घटनेमध्ये समावेश असूनसुद्धा धर्मनिरपेक्ष या शब्दाचा समावेश घटनाकारांनी जाणून बुजून केला नव्हता. परंतु एकोणावीसशे शहात्तरमध्ये झालेल्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे, या शब्दाचा समावेश भारतीय राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेमध्ये करण्यात आलेला आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे नेमकं काय? धर्मनिरपेक्षता याचा अर्थ भारत हा देश धर्मातीत किंवा धर्मविरोधी नसून तर धर्मनिरपेक्ष म्हणजे राज्याचा अधिकृत असा कोणताही धर्म राहणार नाही किंवा राज्य कोणत्याही धर्म जे आहे त्या धर्माला प्रोत्साहन देणार नाही. सर्व व्यक्तींना आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये पूजा अर्चा करण्याचा, धर्म बदलण्याचा किंवा धर्मांतरण करण्याचा अधिकार जो आहे तो धर्मांतरण करण्याचा अधिकार असेल. म्हणजे प्रत्येकाला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये धर्मपालन करण्याचा किंवा धर्म बदलण्याचा अधिकार धर्मनिरपेक्ष हे जे तत्व आहे या तत्वाने दिलेला दिसून येतो. तसंच राज्याचा जसा पाकिस्तानचा अधिकृत धर्म इस्लाम आहे, तसा भारत सरकारचा कोणताही अधिकृत धर्म जो आहे तो अधिकृत धर्म राहणार नाही. शासन सर्व धर्मांना समान महत्त्व देईल. धर्माच्या आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव जो आहे तो कोणत्याही प्रकारचा भेदभाव हा करणार नाही. धर्मनिरपेक्षता याचा अर्थ पूर्णपणे धर्माबाबत तटस्थ किंवा निरपेक्ष असं होत नाही, कारण राज्य काही गोष्टींसाठी धर्मामध्ये हस्तक्षेप देखील करू शकतो. कारण धर्मामध्ये एखादी अनिष्ट प्रथा असेल तर या अनिष्ट प्रथा नष्ट करण्यासाठी राज्य धर्मामध्ये हस्तक्षेप जे आहे ते हस्तक्षेप करू शकतो. उदाहरणार्थ हिंदू धर्मामधल्या अनेक प्रथा असतील, हुंडा प्रथा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा असतील, या नष्ट करण्यासाठी शासनाने कायदे जे आहेत ते कायदे केलेले दिसून येतात. तर भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. धर्मनिरपेक्षता भारतामध्ये निर्माण करण्याचं मुख्य कारण आहे की या देशामध्ये या देशाचे जे तुकडे आहेत हे तुकडे धर्माच्या आधारावर भारताची फाळणी झाली होती, म्हणून धर्म हा राजकारणामध्ये आणू नये या उद्देशाने धर्मनिरपेक्ष या तत्वाचा घटनेमध्ये समावेश जो आहे तो समावेश केलेला दिसून येतो. तसंच अल्पसंख्याक समाज जो आहे या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये विश्वासाची भावना निर्माण करणे या उद्देशाने देखील हा जो शब्द आहे हा शब्द घटनेमध्ये समाविष्ट जो आहे तो समाविष्ट केलेला आहे.